जिल्हास्तरीय शालेय कबड्डी क्रीडा स्पर्धा क्रीडा संकुल येथे उत्साहात संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 1, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड, जिल्हा कबड्डी संघटना नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय शालेय कबड्डी क्रीडा स्पर्धा सन 2024-25 या स्पर्धेला दिनांक 24 सप्टेंबर 2024 पासून नांदेड शहरातील स्टेडियम परिसरातील जिल्हा क्रीडा संकुल बॅडमिंटन हॉल येथे सुरुवात करण्यात आली होती. दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी 14, 17 तसेच 19 वर्ष वयोगटातील मुलांच्या कबड्डी स्पर्धा खेळविण्यात आल्या. तसेच दिनांक 25 सप्टेंबर रोजी 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील मुलींच्या स्पर्धा संपन्न झाल्या. सदरील स्पर्धा ह्या मॅटवर खेळविण्यात आल्या. या स्पर्धेला राज्यस्तरीय परीक्षा पास असलेले उत्कृष्ट पंच लाभलेले होते. एकंदरीत या जिल्हास्तरीय शालेय कबड्डी क्रीडा स्पर्धांचे नियोजन उत्कृष्ट स्वरूपाचे असून येथील व्यवस्थापनाबद्दल खेळाडू तसेच प्रशिक्षक यांनी सदरील जिल्हा क्रीडा अधिकारी तसेच आयोजकांचे कौतुक केले.
क्रीडा युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड व जिल्हा प्रशासन व जिल्हा क्रीडा परिषद नांदेड यांच्या वतीने आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी मुले 14, 17, 19 या गटाच्या स्पर्धा संपन्न होत आहेत. या ठिकाणी मॅटवरती ह्या स्पर्धा घेण्याचा मानस आमचे जिल्हा क्रीडाधिकारी माननीय श्री जयकुमार ठेंबरे सरांनी आम्हास घेण्यास सांगितले. त्या अनुषंगाने सर्व खेळाडूंना पुढे विभाग असेल, राज्य असेल किंवा नॅशनल असेल, ह्या मॅटवरतीच खेळतात. त्या अनुषंगाने मग मुलांना पण या ठिकाणी सराव व्हावा आणि मुलांना पण मॅटची ओळख व्हावी या हेतूने आपण आज जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न करत आहोत मुलांच्या. आणि उद्या दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी 14, 17, 19 मुलींच्या गटाच्या तीन गटाच्या स्पर्धा संपन्न होणार आहेत. तर एकंदरीत या स्पर्धा आम्ही उत्कृष्ट असे पंच, राज्यस्तरावर पंच परीक्षा पास असलेले पंच आणि उत्कृष्ट असे खेळाडू यांच्यामार्फत या स्पर्धा संपन्न होत आहेत.
मी पावडे सर, इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय मेंढका येथे फिजिकल टीचर आहे. या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा, नांदेड जिल्हास्तरीय कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. या ठिकाणी आमचे तालुका क्रीडा अधिकारी आदरणीय शिरशीकर साहेबाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे आणि दरवर्षी सुद्धा होते. या ठिकाणी सर्व पंच अतिशय पंच परीक्षा पास झालेले पंच असतात. सरांच्या नेतृत्वाखाली सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडत आहेत. सरांच्या मार्गदर्शनाखाली, शिरशेकर सरांच्या, बेतीवार सरांच्या सर्व खेळाडू आणि शिक्षक या ठिकाणी सर्व सहकार्य करतात आणि आनंदानं या ठिकाणी स्पर्धा पार पडत आहेत.
माझं नाव श्रीराम संजय सुदेवाड. मी जवाहरलाल नेहरू विद्यालय बरबडा येथून येत आहे. जिल्हास्तरीय नांदेड येथे कबड्डीच्या स्पर्धा आहेत. इथं खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. पाणी बिनी खूप चांगलं आहे.
सर, अंपायर बिम्पायर पण खूप चांगले आहेत. माझे सर पवार सर यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. माझा संघ हा खूप खूप चांगला आहे आणि मी जे रेड मारतो त्याला खूप सपोर्ट करतात आणि खूप चांगले खेळतात. माझा कबड्डीच्या विरुद्ध हिमायतनगर संघ या संघाला मी हरवून जिंकलेलो आहे आणि मला आज खूप खुशी होत आहे. पवार सर शाळा सुटल्यावर 4 वाजता दररोज कबड्डीची प्रॅक्टिस घेत आहेत. घरी न जाता आमची प्रॅक्टिस घेत आहेत. यांच्याकडून मला खूप खूप म्हणजे मी इथं खूप आनंदाने झालेला आहे आणि पवार सर धन्यवाद. आणि मेंढक्यात पण खूप प्रॅक्टिस घेत आहेत माझे पावडे सर.
माझे नाव प्रवीण अंकुश शिरामे आहे. मी उल्हास मेमोरियल ट्रस्ट कंधार येथून लोह्यावरून प्रथम क्रमांक मिळून कबड्डीमध्ये नांदेड येथे पहिली मॅच जिंकलेली आहे. तरी इथले सर्व खेळाडू तसेच क्रीडा शिक्षक व कोच इथे संपूर्ण चांगल्या पद्धतीने खेळ पार पाडत आहेत. तरी आम्ही पहिला राऊंड काढलेला आहे, तरी दुसरा राऊंड आता चालू आहे.
आमच्या पूर्ण संस्थेच्या संदर्भामध्ये माहिती सांगायची झाल्यास त्या अगोदर मी या ठिकाणी दोन शब्दात सांगतोय. काही उल्हास मेमोरियल ट्रस्ट कंधार संचलित माणिक आदर्श विद्यालय हाटोळी जहागीर तालुका लोहा हे आमच्या या संस्था शाळेअंतर्गत आमच्या पूर्ण या तालुका स्तरावर निवड झाल्याच्या नंतर जिल्हा स्तरावर निवड झाली आणि त्यानंतर या ठिकाणी 17 वर्षीय मुलं यांचा पूर्ण एक राऊंड आम्ही या ठिकाणी जिंकलेलो आहोत. याच वातावरणामध्ये इथं खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये खूप चांगल्या पद्धतीने खेळ या ठिकाणी सर्वांच्या मदतीने या ठिकाणी सहकार्याने या ठिकाणी होत आहे.